अमरावती जिल्ह्यात पहिल्या स्थानिक बातमीचे प्रक्षेपण करून इलेक्ट्रॉनिक मीडियात नवा क्रांतिकारी बदल घडवून आणल्याने तसेच निवेदित पत्रकारात प्रेरणादायी नेतृत्व मिळाल्याबद्दल सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉ. चंदू_सोजतिया यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नुकतेच 13 जानेवारीला सायंकाळी राज्य मराठी पत्रकार परिषद वतीने राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून परतवाडा शहरात आयोजित कार्यक्रमात डॉ. चंदू_सोजतिया यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात पहिल्या स्थानिक बातमीचे प्रक्षेपण करून इलेक्ट्रॉनिक मीडियात नवा क्रांतिकारी बदल घडून निवेदित पत्रकारांना प्रेरणादायी ठरणारे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉ. चंदू_सोजतिया यांना 13 डिसेंबरला राज्य मराठी पत्रकार परिषद वतीने जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून परतवाडा शहरातील वाघमाय मंदिर संस्थान येथील प्राध्यापक राम शेवाळकर सभागृहात राज्य मराठी पत्रकार परिषद संघटनेच्या वतीने पत्रकारांचा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच कार्यक्रमात माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते डॉ. चंदू_सोजतिया यांना पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या पत्रकारितेचा गौरव म्हणून डॉ. चंदू_सोजतिया यांना सन्मानपत्र देण्यात आले. या सन्मानपत्रात आपणास सन्मानपत्र देताना अतिशय आनंद होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात आपले अतुलनीय योगदान राहिलेत. आपल्या रोखठोक पत्रकारितेतून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्न केलाय. अमरावती शहरात इवलसं रोप आता वटवृक्ष झालाय. त्याच्या राज्यभर वेली पसरल्यात. निवेदित पत्रकारांसाठी आपण नेहमीच प्रेरणादायी राहिलेले आहेत. याकरिता आपणास जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. अशा आशयाचे सन्मानपत्र देऊन डॉ. चंदू_सोजतिया यांचा सत्कार करण्यात आला.
किसका भी रहे, लेकिन बात आम आदमी की बच्चों को जोरदार रखता है, ये महत्वपूर्ण होता है. आणि म्हणून आपण पाहिलं का तुम्ही आखरी 15 मध्ये 4 नावं चुकले असाल, पण 11 चांगले आहे ना. 11ची निवड करताना डोकं खाजवा लागलं असतं, तिची माहिती घ्यावं लागली असेल, चर्चा करावी लागली असेल. मग हा विचार येणं सुद्धा, माझ्या शहरात कोण कामगिरी केली, कोण चांगलं काम केलं, कोण उत्तुंग शिखरावर गेलं, हे सुद्धा आम्ही विचार केला नाही, कोणी विचार केला नाही, ते पत्रकारांना विचार केला. हे त्याच्यातलं चांगलंपण आहे. आणि ते म्हणताना किती पैसे किती लोकांना मदत केली याच्यापेक्षा मदत करण्याचा विचार येणं हा लाख मोलाचा आहे मदत केल्यापेक्षा. म्हणून तो विचार येणे फार महत्त्वाचा आहे. तो विचार आपल्यामध्ये आला त्याबद्दल आपले आभार. विषमतेचं हे बीज खरं तर नष्ट झालं पाहिजे आणि समानतेच्या बीजवर आम्ही व्यवस्थेवर आता चालता आलं पाहिजे अशा अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचं मी आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि ते दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात इतर पत्रकारांचा सुद्धा राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक दिनेश बुब, राज्य मराठी पत्रकार परिषद संघटनेचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष नितेश किल्लेदार, जिल्हा अध्यक्ष ललित कांबळे, परतवाडा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाणसह अनेक मान्यवरसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.